तुम्ही मला म्हणताय की जेवताना भांडणं करू नको. मला काही याड नाही लागलं भाऊ बहिणी जेवताना भांडणं हे करायला, माहिती आहे का? पण हे पोरगा करता येत तसं, त्यामुळे तुम्हाला सांगते ह्यानं माझा मार खाल्लाय पट्ट्यानी आणि लाकडाने. त्याला पैसे म्हणजे गमताच वाटते, पैसे म्हणजे काहीच वाटा नाही त्याला.
पाचशे वाढवलं.
आहे का नाही जेवायला काय?
आहे की.
बघू.
आणखी
आता घरात काहीच नाही, मी सुद्धा उपाशी ठेवणार काय करणार?
परत दे. ही तुझी भाजी कुठली भाजी?
काय खावा राहू द्या.
बटाटा ते बघ, त्यालाच केलाय बटाटा आणि भात.
चपाती.
आळ्या काढले त्याला चांगले तांदळातले.
नाही खाल्लं. माझ्या चालू काय.
दे चपाती दे मला.
चपाती.
सकाळी सुद्धा पुरे भाजी खाल्ली, काही जेवले नव्हते, काहीच नाही घरात, काय करणार? बघू किती इकडं.
मीठ घे. खाऊ ना मीठ घे.
हे तुला कालवून घ्यायचं का?
हम्म.
झाले
हम्म. कालवण आहे की?
हो का माहेर?
हम्म.
उद्यापासून उपाशीच कामाला जाईल.
जात नसतो कामाला.
हा,
माझ्या मध्ये गाणं लागेल माणूस.
आज सामान कमी पडला दिसतोय.
असून नाही नाही म्हणता किती अवघड आहे जरा.
काय सामान
काय ते तुला सांगतो आहे की हळू करायला पाहिजे जरा.
त्याला आहे का?
नाही होत दोघं आहे त्याला.
बरोबर किती?
आता आणून ठेवलं असं.
उलटे परत असत की.
हा, उद्याच्याच पुरतं आहे परत.
अरे काय आलं मग?
भाजी आले, भाजी घे.
मी त्यातनं बघितलं का असा असा टाकला होता.
हम्म. काय नाही ना. काय भावना भात कसला बनवलाय बघा.
चांगलं बनव.
हम्म. बघा. चांगला बनवलाय.
अरे भाऊ कांदा एकटाच खातोय. अरे भाऊ म्हणले एकटाच कांदा खातोय. तेव्हा कांदा ठेवलाय, हे असा कांदा ठेवलाय आणि फोडून ती एकटाच खातोय.
मी त्याला मारलाय म्हणून ते
ती मारलाय म्हणून आमच्यावर नाराज आहे.
तुमच्यावर नाराज आहे.
काय का नाही? तेव्हा त्यांनी भाजी बनवली बघायची का? तेव्हा ती भाजी बनवली आहोनी आणि आमच्या मोठ्या भावानी मोठ्या भावानी भाजी बनवली बघा ही. ती आमची बहीण खाते.
कडायतच चपात्याच करायला लावणार होते त्याला मी.
जमतं.
जाऊन करतो की उद्यापासून तुमच्या दोघालाच बसवणार आहे स्वयंपाकाला.
तुम्ही सपोर्ट दिला तर का नाही आवडणार लग्न बनवू आपण. बघा आमची ताई पण आता कसं झालं माहिती आहे का, ताई पण आता थोडी वायबल झाली आहे, त्याला समजून समजून. तुम्ही जर बघत असाल तर बघा.
काय पाटा काढते मग.
ताईनं मारलाय ना, मी घरी नव्हतो, ताईनं मारलाय माहित आहे, मारलाय टाकून आला बाहेर.
त्यांना टाकलं काय? होय. मला म्हणतो जीवच मारेन तुला.
बरं
लय खरं बाबा, माझा माझा काय तो तिच्या विश्वास ठेवा.
म्हणलं का नाही मगाशी मला येतात रस्त्याने
माझं काय काय म्हणलं आता?
म्हणलं असं तसं नाही तुला खलासच करतो म्हणलं.
बरं
लका मिनटा मिनटाला हानते मारते लका, मधल्या लका बोलायचं मिनटा मिनटाला हानते मारते लका पटाने.
तू चांगला वागला कसं तुला हाना मारा काय मी माजली
काय आता पण नाही मी दगडानं.
गावातनं. वाट वाट वागतोय मी.
अरे पैसे खरंच पैसे तू
500 रुपये कुठे गेलं?
1000
1000 रुपये कुठे गेले? हा
मग तू गाडी सर्विसिंग केली, खोटं बोलतोय मला.
किती होत
कशाची करतोय, कशाचं काय
काय चांगला मला थोडासा घे ना तू.
घे बस. उद्यापासून तुम्ही दोघं स्वयंपाकाला बसायचं.
आमच्या आव्हानाने भात बनवला बघा का
तो उद्या चपात्या लाटायच्या,
आम्हाला खायला घालतोय.
तो उद्या चपात्या लाटायच्या आणि त्यास भाज.
त्याला बायको व्यवस्था का आम्हाला जेवण नाही
अरे तुला मी काय सांगते, उद्या तू भाजी बनवायची नाही तर चपात्या लाटायच्या, तो भाज नाही.
बनवतो. म्हणजे मासा नाही, मासा नाही गेली
घट बसला तर काय वाटत,
तो पळले
घट घरातच बसलाय.
बाहेर कोण करतो गटात आला
पावसात करतो,
तुला काय झालं?
पावसात करतो.
देव इथं बघितलाय.
जेवाय
चालू आहे.
जेवा जेवा आमचं जेवण
आज आज कधी आहे का होय? ते तर काय आहे का नाही अजून?
काय चालू
काय म्हणतात काय?
थोडे तांदूळ दिले इकडे, चपात्या समजे दिले, भात बी दिलाय.
दुसरं काय काय का दुसरं काय आहे का?
दुसरं नाही काय आता
लोणचं बिनचं आहे का काय?
मला त्या दोन तुम्ही मी खावाटलं मला
पापा बी पण काय
पापड बिपड आहे का?
पापड आहे पण तळा लागेल तुमचं तुम्हाला.
नाही, लोणचं पापा बी पडेल, पापा बी पडेल त्याला.
नाही ना, आम्ही तळतो, आम्ही तळतो. <laughs> पिंके
नाही बाबा त्याला
काय करत 250 रुपये थोडे खायला आपल्याला उद्या.
हा, बाप, नको माझा
तो पळाला नाही. 250 रुपये
तो सगळं टाक
काय चालू तिथं तुझं
काम चाललंय थोडं काम. धरा.
सगळं
तळा एवढंच पाकिट
त्यात नाही चाल.
पापड
राहिले त्या दिवशी महाळात तेवढं पाकिट.
त्यात नाही.
तळून आणायचं असतं ते आणले मी असं घरी.
बरोबर आमच्याकडे त्याला दिला नाही. घ्यायचंय का तळायला?
तळून आणायचं असतं ते ही धरा खावा.
<laughs> धरा तळा तुम्ही.
त्यांना
अहो तेलात तळण्यापेक्षा असं गॅसवर जरी धरलं तरी तळते बिगर तेलात.
सो आपलं बटाट्याचं कालवण, भात आणि आपलं गोदडी शिरा.
आव्या आणि त्याला विचारलंय तुम्ही भांडणं का केली?
हा?
आले
हा?
भांडणं का केली? तुझा फोन होता का?
भांडणं.
मी कुठं होतो माहिती आहे का? तू बोललो का?
खाटो.
हो.
मग
तुला आव्याला विचारलं का?
मग काय तुला भीती काय?
हम्म? भांडणं का केली?
मगाशी होय.
कुणाची भांडणं?
तुझी नावाची लागली.
मारला मी, भांडणं कुठली का? ते भांडतो बाई मला.
जरा चालू.
ताट फेकून देते, ताट जेवला जेवतो ताट.
फिरतो ना काय?
हा रस रस मागं लागायचं म्हटलं की किती अवघड आहे रे. आपण जात तुझं तिथं जात माग माग तसं मागं लागायचं.
पैसे फुकट नाही खर्च, कशाला मागं लागतो ते?
फुकट फुकट पैसे नव्हते.
खर्च नाही पैसे.
फुकट पैसे
काम करायचं आणि इकडे पैसे आणून द्यायचं.
देतो की देतो तुला आम्ही.
मी बरोबर लावते हिशोब.
पैसे दाबा जात नसतो काय पैसे जाऊ तुला येतं का?
मग कसं कुठं जाते ते बघ. कामा तो बरोबर जातो.
हा. टकल्या माझं.
होय इस्माईल.
टकले.
आता आता संध्याकाळ झाली मग त्याला काय बोलायचं नाही.
कळेल की तुला.
चट कामाला पडतोय.
तुम्ही कसं कामाला मी कसं काम कामाची
हप्ता भरायला.
हे
गाडी वळून जाईल.
कामाला जाईल. सगळं करतोय ते.
नाही नाही बोलत.
आणि बाईक ठेवली.
हा, तेवढी.
देत पाणी. चालेल. मोकळा देतो का पाणी देते देण्यातलं?
हा माझा आमचा उद्याचा उद्यापासून कामाला जाणार आहे आणि पैसे देणार आहे आमचे पैसे.
वाढलं.
तो का कसा बोलतोय बघा की, आमच्याकडे बघतोय का तरी बघा की.
अरे दे की पाणी मला. सगळे गाणे वाजते बरोबर. दमाने दमाने.
<laughs>
Remix, DJ,
गाणं मागं यावं.
rocks, Marathi, Hindi, Telugu, Kannadi सगळे.
तमिळमध्ये.
प्यायचं पाणी काल सुटलं होतं नाही का?
हम्म.